तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल Jay Waghmare volgs. तर आज आहे गणपतीचा सहावा दिवस. आता थोड्या वेळात आरतीचा टाइम होईल, तर चला आता आरती घेऊया. तर guys, आता आरतीचा टाइम झालेला आहे, तर चला आरती घेऊया. काय तिथे बघूच शकतात, मामा आलेले आहेत बेलवलेचे, आत्या आहे, दीदी आहे, इथं आत्या आहे, जय पाटी बसलेले इथे प्रज्वल आहे, मम्मी आहे. सर्व जेवायला बसलेले इथं बघूच शकतात, सर्व जेवायला बसलेले आहेत. इथे जेवायला बघू शकतात, भात आहे, वालाची आमटी आहे, गुलाबजाम आहे, आलूवडी आहे, चणा डाळ आहे, पापड आणि शेव आहे आणि लोणचं आहे. इथे सर्व बसलेले आहेत. बघू शकतात, दीदी आहे, आत्या आहे, आई आहे, गावातले आलेले आहेत. आणि मामे आलेले आहेत आपल्या इथे गणपती दर्शनासाठी. इथे बघूच शकतात, बघूच शकतात नाना आहेत, नानी आहे, आरुष आहे, अन्वी आहे.
हाय.
माझी ड्रॉइंग टीचर आलेली आहे, बघू शकतात. आई आलेली आहे आमच्या इथली आई, दादा आहे, बघू शकतात कल्पेश दादा आहे, विनीत दादा आहे, मामी आहे, मामा आहेत, मम्मी आहे, वहिनी आहे, वहिनी बघू शकतात. प्रयाग दादा आहे आणि प्रयाग दादाचे मित्र परिवार आलेले आहेत. सर्व नाना आलेले आहेत.
लाखाचा लावला का तो?
तीन.
नाना नाना
काय? पाणी.
पाणी फिल्टरेशन.
कुठं? फिल्टर. इथं सोसायटी.
गावातले सर्व नाना आलेले आहेत. नाना
काय गणपती बाप्पा मोरया.
आमच्या सोसायटीतल्या काक्या आलेल्या इथे बघूच शकतात. ही सर्वात एनर्जेटिक काकी आहे,
यो ब्रो.
बघूच शकतात. इथे दीदी आहे.
दादा आहे, दीदी. कशाला पाटाचं पाणी कशाला, पाटाचं पाणी कशाला, नारळीच्या बनाला, नारळीच्या वनाला,
नारळीच्या वनाला, नारळीच्या वनाला,
नारळीचे नारळ कशाला, नारळीचे नारळ कशाला,
नारळीचे नारळ कशाला, नारळीचे नारळ कशाला,
गौराईच्या वंशाला, गणेशाच्या पूजेला,
गौराईच्या वंशाला, गणेशाच्या पूजेला.
गौरा.
तर आता गावातले सर्व नाना आलेले आहेत.
हाय.
तर गाईज, आता रात्रीचे तीन वाजलेले आहेत. इथे बघूच शकतात मी हे काय मिनी समोसे तळत आहेत, इथे बघूच शकतात. तर चला आता तळूया. गाईज, इथे बघूच शकतात आपण समोसे तेलात टाकलेले आहेत. गाईज, आता आपले समोसे तळून झालेले आहेत, तिथे बघूच शकतात. तर चला आता देवाला नैवेद्य दाखवूया. गाईज, आता देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. तर चला आता खाऊया. तर गाईज, आपण खूप मज्जा केली. उद्या आहे आपल्या गणपतीचा विसर्जन. उद्या आजची लास्टची रात्र आहे. आपल्या इथे खूप पाहुणे आले होते, आपण खूप मज्जा केली. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.